Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भामेर काशीराम माळी विद्यालयाचा खो खो संघ तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत विजयी घोषित. जिल्हा पातळीवर निवड, 11 गडी राखून विजय. उज्ज्वल सोनवणेचा तब्बल 5 मिनिटे खेळण्याचा विक्रम. साक्री तालुक्यातील भामेर येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्याप्रसारक मंडळ संचलित काशीराम सदामाळी माध्यमिक विद्यालयाने तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धेत संघाने उत्तम कामगिरी केली. ककानी टीम विरुद्ध भामेर शाळेमध्ये सामना झाला असून आदर्श माध्यमिक विद्यालयाचा 11 गडी राखून पराभव केला असून उज्ज्वल सोनवणेच्या भेदक खेळीमुळे शाळेस पहिला विजय मिळाला आहे. तसेच दुसरा सामना टिटाणे विरुद्ध भामेर विद्यालयाने जिंकला आहे. अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. संघाचे मनोबल वाढले आहे. उज्ज्वल सोनवणे या विद्यार्थ्याने तब्बल 5 मिनिटं एकटा शर्तीने लढला, त्यास हरवू शकले नाहीत. क्रीडा मार्गदर्शक विनोद बोरसे, बापू ओझरकर यांनी संघाच्या सर्व खेळाडूंचा उत्तम प्रकारे सराव करून घेतला होता. या संघात कर्णधार म्हणून उज्ज्वल सोनवणे, कुणाल पानपाटील, प्रेम नगराळे, सिद्धार्थ भांबरे, सतीश माळसे, कुणाल वाघ, महेश गवळे, राहुल पाडवी, आनंद हिरामन सोनवणे, रोहित कुवर, राहुल इशी, मनीष वळवी, साहिल वळवी, मनीष सोनवणे, दिशांत वळवी यांचा संघात समावेश होता. संस्थेचे अध्यक्ष सुभाष सोनवणे, उपाध्यक्ष देविदास जगताप, सचिव प्राध्यापक PG Jadhav, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दासभाऊ पगारे, सहसचिव पांडुरंग माळी, मोहन सोनवणे, गोकुळ वाघ, दीपक सोनवणे, चिंतामण सोनवणे, रवींद्र सोनवणे, विद्यालयाचे मुख्याध्यापक RC Sonawane, Anil Sonawane, Kailas Shewale, Anita Patil, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विजयी संघातील सर्व खेळाडूंचे कौतुक केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.